करता येत आहे.
हां हां
गोंधळ होऊ नका. हा,
हां
ಓಡ್ತೀನಿ ಬೊಮ್ಮ ಓದ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಬಂದ್ರ. ಐತೆ ಐತೆ.
हां हां दिसला दिसला. हाय आला आला रे बाप रे. अरे रे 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 रे, हे काय कसलं आलं?
जनता प्लॉट होनगा आहे मित्रांनो.
हां.
साधारण पाच वर्ष वयाचा नाग असायला हरकत नाही. खरं तर यांच्या म्हणण्याप्रमाणे हा कुत्र्याला चावला असं म्हणणं आहे. कधी कधी कुत्र्याला वीज चढलेलं बघितलं आम्ही, कधी कधी नाही. हात चावला की नाही हा शंकास्पद आहे. पण बाजूचे जे घर मालक आहेत त्यांनी मला बोलवले. मोकळं प्लॉट आहे आणि होनगा जो नॅशनल हायवे गेला त्याच्या वरच्या बाजूला आणि गल्लीमध्ये खरं तर वरती कारखानदार जास्त राहतात, इंडस्ट्री एरिया आहे आणि त्या ठिकाणी जनता प्लॉट म्हणजे पूर्ण जुनी घरं. तुम्ही माझ्या पाठीमागचं वातावरण बघू शकता. मगाशी जवळपास एक तासभर आम्ही प्रयत्न करतोय आणि योगायोगानं, कारण आज जागा नाही तोपर्यंत साप आज जाण्याचा प्रयत्न करतात. भीती असते ही खरं तर गल्ली पूर्ण घाबरली होती, पण साप सापडणे फार महत्वाचं आहे. आणि योगायोग दिसल्यानंतर म्हणजे प्रयत्न आमच्या कामात करावे लागतातच. तो कधी कधी एक फुटासाठी मी एक तास खोदतो, एक फुटासाठी राहून जाते साप आणि नंतर तुम्हाला दिसतोय. लोक त्याला मारण्याची शक्यता असते किंवा वाईट बरं आपण विचार करतो आणि साप पकडल्याशिवाय भीती दूर होत नाही. त्यामुळे पकडणं महत्वाचं आहे. हाच साप ह्याच गल्लीत आपलं आयुष्य काढत होत असणार, पण बघितल्यावर मला भीती वाटते. ह्या सगळ्यांच्या बरोबर तुम्हालाही सांगतो, फक्त आम्ही बघितल्यावर चावतो म्हणतोय, न बघता आपल्या जो आयुष्य काढला आहे, आम्हाला कोणाला चावला काय, आमच्या गल्लीत किती लोकांना साप चावला, मुलांना चावला, ह्याचा पण तुम्ही नक्की विचार करावा, नाहीतर भीती दूर होणार नाही. साधारण पाच वर्ष वयाचा नाग, मादी पण आहे हा आणि आरामात सापडला असं म्हणावं लागेल. धन्यवाद मित्रांनो.